महाराष्ट्रात मुसळधार पावसापेक्षाही मोठं संकट येणार आहे. पुढचे तीन दिवस हे धोक्याचे असणार आहेत. I am D कडून मोठी बातमी समोर येते. महाराष्ट्रात पावसाचा जोर वाढलाय. पुढील तीन ते चार दिवस हवामान विभागाकडून राज्यात मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. बातमी पूर्ण पाहूया, त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे दररोजचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर महाराष्ट्रात पावसाचा जोर वाढलाय. पुढील तीन ते चार दिवस हवामान विभागाकडून राज्यात मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. या पार्श्वभूमीवर सतर्कतेचं आवाहन करण्यात आलेलं आहे. हवामान विभागाकडून देण्यात आलेल्या माहितीनुसार पुढील चोवीस तास मुंबई आणि उपनगरामध्ये ढगाळ वातावरण राहणार असून हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. कमाल आणि किमान तापमान बत्तीस अंश सेल्सिअस आणि पंचवीस अंश सेल्सिअसच्या आसपास असेल. कोकणात देखील आज हवामान विभागाकडून पावसाचा इशारा देण्यात आलाय. कोकणातील अनेक जिल्ह्यांमध्ये आज जोरदार पावसाची शक्यता आहे. कोकणात देखील पुढील चोवीस तास काही प्रमाणात ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. दक्षिण मध्य महाराष्ट्राबाबत बोलायचं झाल्यास दक्षिण मध्य महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. सोबतच विजांचा कडकडाट आणि सोसाट्याच्या वाऱ्याचा देखील अंदाज आहे. उत्तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ, सोसाट्याचा वारा तीस ते चाळीस किलोमीटर प्रतितास वेग असणार आहे आणि मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. विदर्भातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ, सोसाट्याचा वारा आणि मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे, असा अंदाज हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलाय. दरम्यान बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यानं पुढील दोन ते तीन दिवस महाराष्ट्रात जोरदार पाऊस पडू शकतो असा अंदाज देखील हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलाय. नुसता पाऊसच पडणार नसून सोबतच राज्यातील काही भागांमध्ये विजांचा कडकडाट आणि वादळी वाऱ्याचा देखील इशारा देण्यात आलेला आहे.